आपली सावली निर्माण करायची असेल तर ऊन झेलण्याची तयारी लागते. आयुष्य फार सुंदर आहे, ते फक्त चांगल्या विचारांनी जगता आलं पाहिजे. माणसाला माणूस जोडत गेलं पाहिजे. Jay jay raghuvir samarth. नमस्कार प्रेमळ भक्तांनो, आपल्या चॅनेलवर मी तुमचं मनापासून स्वागत करते. समर्थ तुमच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करू देत आणि नेहमी तुम्हाला सुखात, आनंदात आणि हसत खेळत ठेवू देत, हीच समर्थांच्या चरणी प्रार्थना. समर्थांना नमस्कार करून आजच्या सुंदर व्हिडिओची सुरुवात करूया. भक्तांनो, जीवनात श्रद्धा आणि सबुरी हाच खरा मंत्र आहे. कोणत्याही संकटाला घाबरू नका, कारण अंधारानंतर सूर्य नक्कीच उगवतो. योग्य वेळ आल्यावर तुमच्या मेहनतीचं चीज नक्कीच होईल. म्हणून प्रामाणिक राहा आणि आपल्या कर्मावर विश्वास ठेवा. सत्याचा मार्ग कधीच सोपा नसतो, पण तोच तुम्हाला खऱ्या यशाकडे घेऊन जातो. संकट आली तरी शांत चित्ताने त्यांचा सामना करा. मन, वाणी आणि कर्म शुद्ध ठेवा, त्यातूनच सकारात्मकता निर्माण होते. जेव्हा अंतःकरण शुद्ध असतं तेव्हा परमेश्वराची कृपा आपोआप मिळत असते. चांगले विचार आणि सत्कर्म यापेक्षा मोठं धन नाही. संपत्ती ही क्षणभंगूर असते, पण चांगल्या कर्माने तुम्ही अमर राहता. संकटे ही तुमच्या धैर्याची आणि श्रद्धेची परीक्षा असते. संयम ठेवा आणि सद्गुरूंच्या शिकवणीनुसार नेहमी चालत राहा. मन शांत ठेवा आणि कोणत्याही परिस्थितीत संयम सोडू नका. कोणत्याही कठीण काळानंतर चांगले दिवस नक्कीच येतात. जे काही कराल ते प्रेम आणि निष्ठेने करा. जीवनात यश हवे असेल तर सतत प्रयत्न करत राहा. परमेश्वराजवळ आढळ श्रद्धा ठेवा आणि चांगल्या मार्गावर चालत राहा. संकटे आल्याशिवाय माणसाला स्वतःची ताकद कळत नाही. धैर्य आणि संयमाने तुम्ही कोणतीही परिस्थिती जिंकू शकता. कर्म करत राहा, कारण तेच तुमचे खरे ओळखपत्र आहे. समर्थ म्हणतात, आयुष्यात काहीही सहज मिळत नाही, त्यासाठी मेहनत करावी लागते. अडथळे आले तरी त्यांना संधी मानून पुढे जा. देवावर विश्वास ठेवा आणि चांगले कर्म करत राहा. आजचा संघर्ष उद्याच्या यशाचे कारण ठरू शकतो. चुकांमधून शिकणे हाच प्रगतीचा खरा मार्ग आहे. कधीही अपयशाने खचून जाऊ नका, कारण प्रत्येक अपयश ही नवीन शिकवण असते. मनोबल आणि धैर्य असेल तर कोणतीही कठीण गोष्ट सोपी होते. सद्गुरूंच्या मार्गदर्शनाने जीवन सुकर होते. समर्थ म्हणतात, आयुष्यात शॉर्टकट मार्ग शोधू नका. मेहनतीने कमावलेले यशच टिकते. नकारात्मक विचारांना डोक्यात थारा देऊ नका, कारण ते तुमची प्रगती थांबवतात. सतत चांगले विचार मनात बाळगा आणि त्यानुसार आचरण करा. संयम आणि श्रद्धा असेल तर यश हमखास मिळेल. संकटांना घाबरणारा माणूस कधीच यशस्वी होत नाही. आत्मविश्वास बाळगा आणि कठीण प्रसंगांना सामोरे जा. आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक अनुभवातून काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करा. योग्य विचार, योग्य आचरण आणि मेहनत हेच जीवनाचे खरं गुपित आहे. जे काही मिळवायचं असेल त्यासाठी सातत्याने प्रयत्न करा. भाग्याने मिळालेले यश फक्त तात्पुरते असते, पण कष्टाने मिळवलेले यश नेहमी टिकून राहते. स्वप्न मोठी पहा आणि त्यासाठी मेहनत घ्या. आत्मविश्वास आणि संयम असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. दुसऱ्यांना मदत केल्याने जीवन अधिक सुंदर बनते. प्रेम, दया आणि सहकार्य हेच खरे मूल्य आहेत. आपण जे चांगले करतो ते आपल्याकडे परत येते. त्यामुळे नेहमी सकारात्मक राहा आणि चांगले कर्म करत राहा. वाईट प्रसंगांवर रागावू नका, ते तुम्हाला काहीतरी शिकवण्यासाठीच आलेले असतात. शांत डोक्याने प्रत्येक अडचणीचा विचार करा. जीवनात संघर्ष हाच मोठा शिक्षक आहे. संयमाने संकटांना सामोरे जा, तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. समर्थ म्हणतात, मनाची शांती हीच खरी संपत्ती आहे. बाह्य सुखाच्या मागे धावू नका, कारण ते क्षणिक असते. आंतरिक समाधान आणि चांगले विचारच तुम्हाला खऱ्या अर्थाने यशस्वी बनवतात. जीवनात चांगल्या मार्गाने चालत राहा आणि कोणत्याही मोहाला बळी पडू नका. जेव्हा तुमच्यावर अडचणी येतात तेव्हा घाबरू नका, त्यांचा सामना करा आणि त्यातून काहीतरी नवीन शिका. धैर्य आणि प्रयत्न यामुळे कोणतीही कठीण परिस्थिती सहज पार करता येते. सतत प्रगतीकडे लक्ष द्या आणि प्रयत्न करत राहा. सत्य आणि प्रामाणिकपणा हाच यशाचा खरा मार्ग आहे. कोणत्याही मोहाला बळी पडू नका, कारण तो तुमच्या यशाच्या मार्गात अडथळा निर्माण करतो. संयम आणि श्रद्धा हेच जीवनाचे खरे आधारस्तंभ आहेत.
योग्य मार्गाने पुढे चालत राहा, यश तुमचेच असेल. मित्रांनो, स्वतःवर विश्वास ठेवा आणि आत्मसन्मान जपा. बाहेरच्या जगाकडून मान सन्मान मिळवण्यापेक्षा स्वतःला योग्य मानणे अधिक महत्त्वाचे आहे. प्रामाणिक कष्टाचे फळ आपल्याला नक्कीच मिळते. धैर्याने आणि संयमाने वाटचाल करत राहा. शब्द आणि कर्म यांचा योग्य तोल सांभाळा. बोलण्याने नव्हे तर कृतीने माणूस मोठा होतो. चांगल्या सवयी अंगीकारा आणि सतत शिकण्याचा प्रयत्न करा. जीवन हा एक प्रवास आहे, त्याचा योग्य मार्गाने आनंद घ्या. परिस्थिती काहीही असो, स्वतःवर विश्वास ठेवा. संघर्षाशिवाय यश मिळत नाही, म्हणून कधीही प्रयत्न करणे थांबवू नका. प्रत्येक नवीन दिवस एक नवीन संधी घेऊन येतो. मेहनतीने पुढे जात राहा. परमेश्वर तुमच्या पाठीशी आहे. आपण जसे विचार करतो तसेच आपल्या आयुष्यात घडते. यामुळे नेहमीच सकारात्मक विचार ठेवा. चांगल्या विचारांनी मन शुद्ध राहते आणि यशाचा मार्ग सुकर होतो. संकटे आली तरी धीर सोडू नका. परमेश्वर तुमच्या सोबत आहे. आयुष्यात प्रत्येक गोष्टीसाठी योग्य वेळ असते. काही गोष्टी उशिरा मिळतात, पण त्या आपल्या भल्यासाठीच असतात. धैर्य आणि संयम ठेवा, कारण वेळ येईल तेव्हा तुमचे प्रयत्न यशस्वी ठरतील. परमेश्वरावर विश्वास ठेवा आणि प्रयत्न करत राहा. समर्थ म्हणतात, परमेश्वराने प्रत्येक गोष्ट तुमच्या भल्यासाठीच घडवलेली असते. कधीही परिस्थितीवर नाराज होऊ नका, त्यातून शिकण्याचा प्रयत्न करा. जीवनात आलेल्या अडचणींना धैर्याने सामोरे जा. योग्य वेळी तुमच्या मेहनतीला नक्कीच फळ मिळेल. संकटांचा सामना करताना धैर्य गमावू नका, कारण परिस्थिती कायम एकसारखी राहत नाही. चांगले दिवस येण्यासाठी वाईट दिवसांची परीक्षा द्यावी लागते. मनात श्रद्धा ठेवा आणि संयमाने वाटचाल करा. योग्य वेळी सर्व काही तुमच्याच फायद्याचे होईल. चांगले नशीब हे नेहमीच प्रयत्न करणाऱ्यांसोबत असते. प्रयत्न केल्याशिवाय काहीच मिळत नाही, म्हणून प्रयत्नांची साथ कधीही सोडू नका. मेहनत आणि प्रामाणिकपणा असेल तर यश दूर नाही. सकारात्मक विचार ठेवा आणि चांगल्या मार्गाने पुढे जा. धैर्य आणि संयम हा यशाचा मूलमंत्र आहे. अडचणी आल्या तरी मन शांत ठेवा आणि त्यावर योग्य उपाय शोधा. देवावर विश्वास ठेवा, कारण तो तुम्हाला कधीच एकटं सोडत नाही. चांगले कर्म करत राहा, कारण त्याचे फळ निश्चित आहे. संकटे आली तरी डगमगू नका, कारण आयुष्यात संघर्षाशिवाय यशाची मोठी कहाणी लिहिताच येत नाही. मित्रांनो, जीवनात कोणतीही गोष्ट सहज मिळत नाही, त्यासाठी संघर्ष करावाच लागतो. मेहनतीला पर्याय नाही, कारण मेहनत हीच यशाची गुरुकिल्ली आहे. नकारात्मकता सोडून द्या आणि सकारात्मक विचार अंगीकारा. जे योग्य आहे त्याचाच मार्ग स्वीकारा. प्रत्येक गोष्टीसाठी योग्य वेळ येते, म्हणून उतावळेपणा करू नका. संयम आणि श्रद्धेने वाटचाल केल्यास तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. सत्याच्या मार्गावर चालणाऱ्या माणसाला कधीच अपयश येत नाही. देवावर विश्वास ठेवा आणि प्रयत्न करत राहा. संकटांना शत्रू मानू नका, कारण तीच तुम्हाला पुढे जाण्यास मदत करत असतात. अपयशाने खचून न जाता त्यातून शिकून पुढे जा. मेहनत, निष्ठा आणि श्रद्धा असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. सद्गुरूंचे मार्गदर्शन आणि आत्मविश्वास असेल तर यश नक्की मिळेल. सर्व संकटांना हसत सामोरे जा, कारण कठीण काळ हा फक्त एक परीक्षा असतो. संयम आणि मेहनतीनेच प्रत्येक समस्या सोडवता येते. दुसऱ्यांच्या चांगल्या गोष्टींचा स्वीकार करा आणि सतत नवीन शिकण्याचा प्रयत्न करा. परमेश्वरावर विश्वास ठेवा, तो तुम्हाला योग्य मार्ग दाखवेल. सत्याचा मार्ग कधीच सोपा नसतो, पण तोच तुम्हाला खऱ्या आनंदाकडे नेतो. संकटे आली तरी सत्याचा मार्ग कधीही सोडू नका. मनोबल आणि आत्मविश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. संयम आणि श्रद्धेने जीवन सुंदर बनते. ध्येय गाठण्यासाठी कष्टाला पर्याय नाही. मेहनत करत राहा आणि अडथळ्यांना संधी म्हणून पहा. आयुष्यात मोठे यश मिळवायचे असेल तर संयम आणि आत्मविश्वास बाळगा. परमेश्वरावर विश्वास ठेवा आणि योग्य मार्ग निवडा. मित्रांनो, परिस्थिती कितीही कठीण असली तरी स्वतःवर विश्वास ठेवा. संघर्षाशिवाय मोठे यश मिळत नाही, त्यामुळे प्रयत्न करत राहा. परमेश्वरावर श्रद्धा ठेवा आणि कर्म करत राहा. प्रत्येक नवीन दिवस हा नव्या संधीसारखा असतो. आपल्या कर्मावर विश्वास ठेवा आणि चांगल्या गोष्टींची अपेक्षा करा. संयम आणि श्रद्धा असेल तर यश नक्कीच मिळेल. मेहनत कधीही वाया जात नाही, म्हणून प्रामाणिक प्रयत्न करत राहा. संकटे आली तरी खचून जाऊ नका. जीवनात संघर्ष कोणालाच टाळता येत नाही, पण त्याचा योग्य उपयोग करता येतो. प्रत्येक अडचण ही नवीन संधी असते, त्यामुळे खचून न जाता प्रयत्न करत राहा. संयम आणि श्रद्धेने पुढे जात राहा, यश नक्की मिळेल.
समर्थ म्हणतात, देवाला बाहेर शोधू नका, तो आपल्या अंतःकरणात आहे. जेव्हा तुम्ही मनाने शांत राहता तेव्हा त्याची उपस्थिती अनुभवता. कर्म करा, पण त्याच्या फळाची अपेक्षा करू नका. निष्काम कर्म हाच आत्मसाक्षात्काराचा मार्ग आहे. आपल्या हातात फक्त प्रयत्न आहेत, फळ देणे हे ईश्वराचे कार्य आहे. दुसऱ्यांच्या सुखात आनंद मानणे हीच खरी भक्ती आहे. प्रेम आणि दयाळूपणा हाच ईश्वराचा खरा संदेश आहे. मित्रांनो, धन, संपत्ती आणि कीर्ती फक्त तात्पुरती असते, पण सत्कर्म आणि सद्गुण कायम तुमच्या सोबत राहतात. म्हणून नेहमी चांगले विचार आणि चांगले कर्म करा. मन आणि आत्मा नेहमी स्वच्छ ठेवा, कारण त्यातूनच दिव्य ज्ञान प्राप्त होते. जीवनाच्या धावपळीतही ध्यान आणि शांतीसाठी वेळ द्या. माणूस कितीही मोठा असो, त्याच्या नम्रतेतच त्याचे मोठेपण दिसून येते. अहंकाराचा त्याग करा, कारण तो आत्मज्ञानाचा सर्वात मोठा अडथळा आहे. आयुष्यात आलेली प्रत्येक व्यक्ती आणि प्रसंग तुम्हाला काहीतरी शिकवण्यासाठीच आलेले असतात. त्यांच्याकडून धडा घ्या आणि पुढे जा. परमेश्वरावर विश्वास ठेवा, पण त्याचबरोबर स्वतःवरही विश्वास ठेवा. आत्मविश्वास आणि श्रद्धा असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. जे सत्य आहे त्यावरच विश्वास ठेवा. अंधश्रद्धा आणि भीती सोडा, कारण खरी भक्ती ज्ञान आणि श्रद्धेच्या मिश्रणातूनच जन्म घेत असते. ध्येय मोठे ठेवा, पण अहंकार सोडा. मोठेपणा मिळवायचा असेल तर प्रथम नम्र व्हा. सत्य, प्रेम आणि सेवा हाच खरा आध्यात्मिक मार्ग आहे. कशाचाही अतिविषयक आसक्ती ठेवू नका, कारण सगळं क्षणिक आहे. मुक्तपणे जगा आणि प्रत्येक क्षणाचा आनंद घ्या. संकटामध्येच देवाची आठवण येते, पण आनंदाच्या क्षणातही त्याला विसरू नका, कारण तो तुमच्यासोबत नेहमीच उभा असतो. फक्त तुम्ही त्याला ओळखण्याची गरज आहे. मित्रांनो, प्रेम, सेवा आणि समर्पण हीच खरी साधना आहे. जे दुसऱ्यांसाठी कराल तेच तुमच्याकडे परत येईल. म्हणून नेहमीच प्रेमाने वागा आणि चांगले कर्म करा. समर्थ म्हणतात, संसारात सुखदुःख हे दोन चाके आहेत. सुख आले तर अहंकार वाढू देऊ नका आणि दुःख आले तर खचून जाऊ नका.
जीवन हे प्रवाहासारखे असते, सतत वाहत राहते. म्हणून कोणत्याही परिस्थितीत स्वतःला शांत ठेवा आणि नेहमीच सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करा. नोकरी असो किंवा वैयक्तिक जीवन असो, संयम आणि मेहनत हेच खरे शस्त्र आहे. नोकरी आणि पैसा हे जीवनाचा एक भाग आहे, पण तेच सर्व काही नाही. कुटुंबासोबत घालवलेला वेळ आणि मनशांती यालाही महत्त्व द्या. कामात प्रामाणिकपणा ठेवा, पण मानसिक शांती हरवू देऊ नका. संसारात अनेक अडचणी येतात, पण त्यावर उपाय शोधून पुढे जाणं हेच खरं जीवन आहे. धैर्य आणि संयम हेच प्रत्येक समस्येचे उत्तर आहे. मित्रांनो, सुखाच्या शोधात दुःख निर्माण करू नका. मन शांत असेल तर कोणत्याही परिस्थितीत समाधान मिळते. नोकरीत प्रगती करण्यासाठी मेहनत आवश्यक असली तरीही कधीकधी थोडा विश्रांतीचाही विचार करा. पैसा महत्त्वाचा आहे, पण त्यापेक्षा जास्त महत्त्व मनाच्या शांतीला आहे. जे आहे त्यात आनंद मानायला शिका, कारण समाधान हे अंतर्मनातूनच निर्माण होतं. नोकरीत चढ उतार हे असणारच, पण त्यामधून शिकण्याचा दृष्टिकोन ठेवा. सहकाऱ्यांसोबत चांगले संबंध ठेवा आणि नेहमीच नवीन कौशल्ये आत्मसात करण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे त्यात फार अडकून राहू नका. ज्या गोष्टी बदलता येणार नाहीत त्यांचा विचार करून दुःखी होण्यापेक्षा त्या परिस्थितीतही समाधान शोधा. मन शांती ही संपत्तीपेक्षा मोठी असते. संसारात सुख मिळवायचे असेल तर अपेक्षांवर नियंत्रण ठेवा. जितक्या मोठ्या अपेक्षा तितकी जास्त दुःखाची शक्यता असते. मेहनत करा, पण त्याचे फळ कधी मिळेल याचा विचार करत बसू नका. वेळ आल्यावर तुमच्या प्रयत्नांचे योग्य फळ मिळेल. कामात समाधान शोधा, कारण ज्या गोष्टी आपल्याकडे नाहीत त्यांचा विचार करत बसल्यास जे आहे त्याचा आनंद घेता येत नाही, घेता येणार नाही. मित्रांनो, नोकरीमध्ये संघर्ष हा असणारच, पण त्याचा त्रास करून स्वतःला घेऊ नका. प्रत्येक कठीण प्रसंग हा तुम्हाला काहीतरी शिकवण्यासाठीच येतो. परिस्थिती बदलता येत नसेल तर आपला दृष्टिकोन बदला. समाधान बाहेर शोधत बसू नका, ते तुमच्या विचारांमध्ये आणि जीवनशैलीतच दडलेले असते. कधी कधी थोडे सोडून देणेही आपल्या शहाणपणाचे असते.
सुखदुःख यामध्ये अडकून न राहता जीवनाचा स्वीकार करायला शिका. जसं की समुद्राच्या लाटांमध्ये सातत्य असते, तसंच जीवनातील प्रसंगही बदलत राहतात. नोकरीत यश मिळवण्यासाठी धडपड करा, पण त्याचबरोबर कुटुंबासाठीही वेळ द्या. संसारातील छोटे आनंदही मोठ्या समाधानाचे कारण ठरू शकतात. मनाच्या शांतीसाठी नेहमी सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. प्रत्येक व्यक्तीला कधी ना कधी संकटांचा सामना करावाच लागतो. नोकरीत तणाव असो, कुटुंबात समस्या असो, याचा परिणाम आपल्या मनावर होतो. पण या सर्व गोष्टी तात्पुरत्या आहेत. ज्या गोष्टी बदलू शकतात त्यासाठी प्रयत्न करा आणि ज्या गोष्टी आपल्या हातात नाहीत त्याचा विचार करून दुःखी होऊ नका. मन शांत असेल तर कोणत्याही परिस्थितीत आनंद मिळू शकतो. संसार ही एक यात्रा आहे आणि त्यात सुखदुःख येतच राहणार आहेत. नोकरीत चांगले दिवस येतात, तसेच कठीण दिवसही येतात. पण तुम्ही जर तुमच्या क्षमतांवर विश्वास ठेवला आणि मेहनत घेतली तर परिस्थिती कधी ना कधी नक्कीच बदलू शकते. जे काही हातात आहे त्याचा सदुपयोग करा आणि समाधानाने जीवन जगा. मानसिक शांतीसाठी निसर्गाच्या सानिध्यात जा, स्वतःला वेळ द्या आणि आयुष्याचा आनंद घ्या. मित्रांनो, आयुष्य हे क्षणभंगूर आहे, त्यामुळे सुखाचा अतिरेक करू नका आणि दुःखाचा भार उचलू नका. नोकरीत प्रामाणिक राहा आणि पैसा हेच सर्व काही आहे असं मानू नका. कधी कधी नशिबावरही विश्वास ठेवायला शिका. संकट आली तरी घाबरू नका, कारण प्रत्येक संकट तुम्हाला नवीन शिकवण देऊन जाते. जीवनात समाधान शोधणे हेच खरे यश आहे. Jay jay raghuvir samarth.